निवडणूक बिहारची, चर्चा मात्र एकनाथ शिंदेंची आणि महाराष्ट्राची. खरं तर बिहारमध्ये निवडणुकीची लगबग सुरू असताना महाराष्ट्रातील एकनाथ शिंदेंचं नाव बिहारमध्ये विरोधी पक्षातील नेते वापरतायत. याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री म्हणून अजूनही एनडीएने घोषित न केलेला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा. तेही नितीश कुमार मुख्यमंत्री होणार की नाही हे पण माहीत नाही, कारण मुख्यमंत्रीपदाचा चेहरा एनडीएचा कोण असेल याची अधिकृत घोषणा अजून एनडीएकडून करण्यात आलेली नाहीये. दुसरीकडे पाहिलं तर आघाडी अर्थातच महागठबंधन म्हणून तेजस्वी यादवच मुख्यमंत्री असतील असं सांगण्यात येत आहे. मग खरंच मुख्यमंत्री पदाबद्दल आणि एकनाथ शिंदेंचा यात काय संबंध आहे? नितीश कुमारांचा एकनाथ शिंदे होईल का असं का म्हणलं जात आहे? नेमका कारण काय? चला या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नोव्हेंबर महिन्यात बिहारची निवडणूक पार पडणार आहे. अकरा नोव्हेंबर आणि सहा नोव्हेंबर अशा दोन टप्प्यात निवडणुका पार पडतील आणि चौदा तारखेला बिहारचा मुख्यमंत्री कोण होणार हे स्पष्ट होईल. अर्थात महागठबंधनाचा किंवा एनडीएचा हे स्पष्ट होईल. पण आता बघा, महागठबंधन जरी निवडून आलं तर मुख्यमंत्री कोण होणार हे स्पष्ट झालंय. अर्थात तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठेवून महागठबंधन प्रचार करते, निवडणूक लढवणार आहे. पण दुसरीकडे एनडीएबद्दल बोलायचं झालं तर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा अजूनही जाहीर झालेला नाहीये. पण याची कारणं काय असू शकतात हे जाणून घेण्यासाठी आधी या सगळ्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंशी का संबंध जोडला जातोय हे पाहणं महत्त्वाचं आहे. नेमकं कोण काय म्हणालं हे आधी जाणून घेऊयात. सध्या पाहायला गेलं तर एनडीएमध्ये नितीश कुमार यांचं नाव सांगून निवडणूक लढवली जात असली तरीही मुख्यमंत्री पदाचा चेहरा नितीश कुमार असतील अशी अधिकृत घोषणा भाजपकडून केली जात नाहीये. आणि याचं कारण काय हे मात्र कळत नाहीये आणि हाच आरोप विरोधक करतायत. आणि हे सांगत असताना नितीश कुमारांसोबत एकनाथ शिंदेंसारखं होऊ शकतोय असा आरोप महागठबंधनचे उपमुख्यमंत्रीपदाचे उमेदवार मुकेश सहानी यांनी यावर टीका करताना काही विधानं केलेत. आम्ही तर खूप पुढे आहोत. आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा करून संकल्पपत्र देखील जाहीर केलंय. मात्र एनडीएमध्ये अजून मुख्यमंत्री कोण असेल हेच ठरलेलं नाही. एनडीए नितीश कुमारांच्या नावावर निवडणूक लढवेल, पण मुख्यमंत्री कोण होणार हे आमदारच ठरवतील. जसं महाराष्ट्रात एकनाथ शिंदेंच्या नावावर निवडणूक लढवली, पण निवडणुकीनंतर भाजपच्या फडणवीसांना मुख्यमंत्री बनवलं गेलं असा आरोप करत सहानी नितीश कुमार आणि एनडीएला दिवसण्याचा प्रयत्न केला. आता सहानी असं का म्हणाले हे मी नवं तुम्हाला सांगायला नको. महाराष्ट्रात अशी परिस्थिती विधानसभा निवडणुकीच्या वेळी झाली. म्हणजे एकनाथ शिंदे भाजपसोबत आले, महायुती स्थापन झाली, इच्छा नसताना फडणवीसांनी त्याग केला आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री मंत्रिपद देण्यात आलं, कारण त्यावेळी ती गरज होती. यानंतर दोन वर्ष मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचं काम पाहिलं. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मात्र मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल हे आघाडीकडून आणि युतीकडून दोन्हीकडून स्पष्ट करण्यात आलं नव्हतं. मात्र अनेक वेळा मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे होतील असं देखील वारंवार बोललं जात होतं. तर निवडणुका झाल्या आणि अगदी सराईतपणे एकनाथ शिंदेंना बाजूला करून भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार अर्थात देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री या महत्त्वाच्या पदावर बसले.
आणि हाच मुद्दा धरून आता विरोधी पक्षनेते बिहारमध्ये एनडीएला टार्गेट करतायत. त्यांना असं म्हणायचं आहे की नितीश कुमारांचं नाव वापरून भाजप ही निवडणूक लढवेल, कारण नितीश कुमारांशिवाय भाजपला पर्याय नाहीये. मात्र निवडणूक लढल्यानंतर कुणाचे किती आमदार जास्त प्रमाणात निवडून येतील हे बघून किंवा अनेक वेगवेगळ्या कारणं देऊन नितीश कुमारांना बाजूला केलं जाऊ शकतं. आता सहानी यांनी केलेला या आरोपाला लगेचच जोरदार प्रतिउत्तर जेडीयूचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष झा यांनी दिलंय. ते म्हणाले, बिहारमध्ये सध्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवली जातेय. पंतप्रधान मोदीसह अनेकांनी हे वारंवार स्पष्ट केलंय. त्यामुळे नितीश कुमार हेच मुख्यमंत्री असतील असं जरी त्यांनी स्पष्ट केलं असलं तरी इथे अनेक गोष्टी उपस्थित होतात, प्रश्न उपस्थित होतात. म्हणजे बघा, दोन हजार वीसची निवडणूक झाली बिहारमध्ये. दोन हजार वीसच्या निवडणुकीत प्रचारात वारंवार भारतीय जनता पक्षाकडून नरेंद्र मोदींनी यांच्याकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा नितीश कुमारच असतील असं वारंवार म्हणलं गेलं. पण सध्या प्रचाराच्या तारकासुरात म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसचा सगळा तारका सुरू आहेत, प्रचार सुरू आहे. असं सुरू असताना भाजपचे कोणतेही नेते मुख्यमंत्री अर्थात एनडीएचे मुख्यमंत्री नितीश कुमार असतील असं स्वतःहून सांगत नाहीयेत. काही अपवाद सोडले तर खुद्द पंतप्रधानांनी अमित शाह यांचे बिहारमध्ये दौरे होत आहेत, प्रचार होत आहेत, सभा होत आहेत, मात्र दिलखुलासपणे भाजप नितीश कुमार हे मुख्यमंत्री असतील असं सांगताना दिसत नाहीये. मध्यंतरी किंवा आता पण भारतीय जनता पक्षाचे किंवा महा एनडीएचे सहयोगी पक्ष असणाऱ्या नेत्यांनी नितीश कुमार हेच मुख्यमंत्री होते, नितीश कुमार हेच मुख्यमंत्री आहेत आणि नितीश कुमार हेच मुख्यमंत्री राहतील अशी विधानं वारंवार करतायत. मग याशिवाय त्यांना दुसरं काही कारण मिळत नाही का? म्हणजे असतील असं सांगितलं जातंय, मात्र मुख्य करून किंवा अधिकृतपणे याची घोषणा का बरं केली जात नाहीये किंवा संकल्पपत्र किंवा काहीच का करण्यात येत नाहीये? म्हणजे एकीकडे महागठबंधनाकडून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा, उपमुख्यमंत्रीपद, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा समोर ठेवण्यात आला, मात्र एनडीएकडून असं काहीही करण्यात आलेलं नाहीये हे विसरून चालणार नाही. आता यात फायदा कोणाचा तोटा कोणाचा हे पाहायला गेलं तर लक्षात घ्या, दोन हजार वीसला तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष म्हणून जेडीयू उठला होता. खूप कमी जागांवर जेडीयूला समाधान मानावं लागलं तरी देखील सरकार आणण्यासाठी, सत्तेत राहण्यासाठी भारतीय जनता पक्षानं नितीश कुमारांना मुख्यमंत्रीपद देऊ केलं. महायुती सोडून किंवा एनडीए सोडून महागठबंधनमध्ये गेल्यानंतर देखील नितीश कुमार मुख्यमंत्रीच राहिले. परत माघारी फिरल्यानंतर जेव्हा ते एनडीएकडे आले तेव्हा पण ते मुख्यमंत्रीच राहिले. त्यामुळे या ठिकाणी एक गोष्ट स्पष्ट होती की संख्याबळ असो किंवा नसो, नितीश कुमारांना मानणारा मोठा वर्ग बिहारमध्ये आहे. त्याची कारणं आहेत. म्हणजे यापूर्वी त्यांची जर राजकीय कारकीर्द पाहिली तर लोकांमध्ये असणारी त्यांची क्रेज, जातीय समीकरणं ही परिस्थिती विसरून चालणार नाही. आणि म्हणून जर नितीश कुमारांचा चेहरा समोर ठेवून प्रचार केला नाही तर याचा तोटा इंडियातील अनेक पक्षांना होऊ शकतो. आणि म्हणूनच अधिकृत मुख्यमंत्री नितीश कुमार असतील असं जरी सांगण्यात आलं नसलं तरी देखील त्यांचं नाव वापरून सत्तेत आल्यानंतर काही गोष्टी करता येतील असा असा अंदाज भाजपचा असावा, असा असा अंदाज विश्लेषक वर्तवतायत. आता बघा, असं सगळं असलं तरी सध्या नितीश कुमार यांच्या मुख्यमंत्रीपदाची खुर्ची थोडीशी धोक्यात आहे किंवा ते त्या मुख्यमंत्रीपदापासून दूर जाऊ शकतात असंही जाणकार सांगतात.
मी असं का म्हणतोय तर बघा, नितीश कुमार यांचं वय आणि त्यांच्या तब्येतीला मुद्दा पुढे ठेवून ते प्रचारात असा कुठेही त्यांचं वय किंवा त्यांचा मुद्दा आणण्यात आलेला नाहीये. पण निवडणूक असं झाल्यानंतर तब्येतीचं कारण देऊन एका वर्षानंतर त्यांना मुख्यमंत्री पदा पदावरून काढलं जाऊ शकतं असा देखील अंदाज वर्तवण्यात येतोय. त्यामुळे पाच वर्षासाठी ते सलग मुख्यमंत्री असतील असंही कुठे सांगण्यात आलेलं नाहीये. दुसरं कारण म्हणजे दोन हजार वीस नंतर ज्या प्रकारे बिहारमध्ये नितीश कुमारांनी पलटूराम ही जी ख्याती मिळवलेली आहे, ज्याचा फायदा नक्कीच विरोधी पक्षातील नेत्यांना होणार आहे, यंदाच्या निवडणुकीत होणार आहे, हे सगळ्या नागरिकांनी पाहिले. त्यामुळे नागरिकांचा कुठेतरी नितीश कुमारांचा विश्वास डळमळला आहे, त्याचा नक्कीच निवडणुकीत परिणाम होणार आहे. भारतीय जनता पक्ष जरी त्यांना मुख्यमंत्रीपद पक्षांनी जरी त्यांना मुख्यमंत्रीपद देऊ केलं नाही तर आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार मोठ्या प्रमाणात निवडून आले तर लक्षात घ्या, नितीश कुमारांना महागठबंधन स्वीकारेल किंवा कोणता इतर पक्ष स्वीकारेल अशी चिन्ह दिसत नाहीयेत. कारण आपण म्हणतो की दूध गरम लागल्यानंतर माणूस टाकी फुकून पितो. त्यामुळे महागठबंधन हा विचार करेल. पूर्वीसारखं जर नितीश कुमारांनी केलं तर तेजस्वी यादव हा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा महागठबंधननं आधीच सांगून ठेवला. त्यामुळे सध्या महागठबंधन फायद्यात आहे, कारण तेजस्वी यादवांची देखील बऱ्यापैकी क्रेज सध्या बिहारमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे स्वतःच नितीश कुमारांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाची